आजी थांबा. जे आहे ती पाहण्यासाठी खास आलो होतो आणि जाताना पाहिलं तर गावात कोणच आता कुठून न्यायची? पण येऊ का एकटा जाऊ का मी?
मी येऊ तुमच्यावर.
साधारण महिनाभरापूर्वी मी सह्याद्रीच्या अगदी घाटमाथ्यावर असणाऱ्या केळेश्वर देवराईच्या भटकंतीला गेलो होतो. गर्द वृक्षांच्या या देवराईमध्ये शिल्पकलेचा अद्भुत ठेवा लपलेला आहे. देवराई पाहून माघारी परतताना भोरडी गावामध्ये अंगावर कागदाची खोळ घेऊन काही लहान लहान मुलं शाळेत येताना दिसलेली. त्यांच्या शाळेत जाऊन या मुलांसाठी मी रेनकोट आणून देतो म्हणून सरांना सांगून आलो होतो. शिवाय याच भागामध्ये डोंगराच्या कुशीमध्ये एक छोटेसे धरण बांधलेले आहे. त्यावेळी प्रचंड पाऊस असल्याने मी ते धरण पाहिले नव्हते. आज मात्र त्या लहान मुलांना रेनकोट आणि ते धरण पाहण्यासाठी मी पुन्हा एकदा त्या गावाला निघालो आहे. वाटेमध्ये त्याच शाळेचे दोन छोटे विद्यार्थी भेटले.
भोरडीला शाळेत आहे ना बाळा तू? चल. इथून एका रस्तात.
रस्त्याच्या मध्ये प्रचंड चिखल झाल्याने मुलांनी गावातील घरांच्या मधून जाणारा पर्यायी मार्ग दाखवला.
आता कुठून न्यायची?
सकाळी लवकर आलो होतो, त्यामुळे शाळा उघडायला अजून बराच उशीर होता. एक एक विद्यार्थी शाळेसमोर जमू लागला होता.
दिसता का कॅमेऱ्यात तुम्ही? धरणावर जाऊन येऊ का? एकटा जाऊ का मी?
मी येऊ तुमच्याबर?
हा, आणि तुमचे सर ओरडले तर?
मी येऊ तुमच्याबर? सर आपण येईपर्यंत सर येतील.
सर यायच्या आधी आपण येऊ का? बघा, मी शाळा म्हणजे खूप लवकर आलो मी. शाळा अजून वेळ बाकी आहे चालू व्हायला आणि दोन विद्यार्थी छोटेसे येऊन थांबलेत. मी तुमचा व्हिडिओ बनवलेला पाहिला का तुम्ही?
हा.
हा, कुठे पाहिला?
हा. सरांच्या.
सरांनी दाखवला का मोबाईलवर? आवडला का?
हा.
आता आलात ना चौघेजण? तुम्हीच होता. अजून कुठे आहेत बाकीचे चार जण?
येते.
कुठून येतात ते?
ती डोंगरावरून येते.
म्हणजे धरणाच्या वरतून?
हा, लय वरतून.
किती जण आहेत?
चार जण. चार जण.
चार आहेत. ही अंगणवाडीत आहे का छोटीशी?
नाही, पहिलीच आहे.
अरे देवा.
आणि एक तिथला दोन अंगणवाडीतले आहेत आणि एक पहिलीचा आहे, नाही दुसरीचा आहे. हा.
हा, आवडेल का तुम्हाला बघायला?
हा.
पहिला व्हिडिओ बघितला ना?
हा.
आज परत व्हिडिओ बनवूया तुमचा. आज तुमच्यासाठी गिफ्ट आणले मी काहीतरी, माहिती आहे का तुम्हाला?
हा.
काय रेनकोट आहे?
रेनकोट. हा.
कोणी सांगितलं तुम्हाला?
सरांनी.
सरांनी सांगितलं. पण अजून शाळेची वेळ झाली नाही आहे, सर येतीलच आता. तोपर्यंत तिथे वरती एक धरण आहे, ते धरण दाखवायचं राहिलं होतं मला तुम्हाला. ते धरण बघून येऊया. एक छोटंसं धरण बांधलेलं आहे, इथे गाडी लावली आणि आज देखील गावामध्ये कोणीच दिसत नाही आहे. आजी थांबा.
कुठं बेनायला चाललाय का? जरा बिस्किट खावा. धरणावर कुठला रस्ता जातो? वरतून ना? हा का? आतमध्ये कशाला? हो.
पर्यटन स्थळांवर घडणाऱ्या घटनांमुळे आजी मला मायेने काही सल्ला देत होत्या. बाळा, जास्त पाण्यामध्ये उतरू नकोस, लांबूनच धरण बघ म्हणून त्या सांगत होत्या. परक्या माणसालाही आपुलकीने सल्ला देणारी ही खरी निसर्गाची आणि माणुसकीची राखणदार माणसं.
पाऊस थांबल्यामुळं एवढं भारी वातावरण झालंय ना. इथून खाली बघा, हा पूर्ण एक ओढा पूर्ण आलाय आणि त्याचा असं इथे तलाव झालाय तयार. एका साईडने खाली पाणी जातंय तिकडे. खूप छान. पण बघूया वरती धरणावर जाऊन. पूर्ण मातीचा रस्ता आहे, बाईक स्लिप होते, पण मध्ये मध्ये दगडी असल्यामुळं थोडी ग्रीप मिळते तशी टायरला. आता इथे खाली एक रस्ता गेलाय, पण नक्की कुठला आहे बघूया. थोडा वेळ पाऊस थांबला पाहिजे. इथे पाया दिसायला लागलाय धरणाचा आता. वाह, एवढं भारी दृश्य आहे ना. हा धरणाच्या उजव्या बाजूने असा एक रस्ता गेलाय आणि हे खाली छोटंसं धरण बांधलेलं आहे. आता बरोबर मी सेंटरला आलोय. छोटंसंच आहे एकदम. सर्व बाजूने असा रस्ता आहे त्याच्या.
खालच्या बाजूने देखील एक रस्ता आहे.
श्रावण महिन्यामध्ये सजलेले डोंगर आणि डोंगरांच्या मध्ये हे एक छोटेसे जलाशय. हे ठिकाण एखाद्या निसर्ग चित्रकारासाठीच बनलेले असावे. माझ्याशिवाय या संपूर्ण परिसरामध्ये कोणीच नव्हते. निसर्गावर नितांत प्रेम करणाऱ्या माझ्यासारख्या रानभटक्यांना अशाच जागा हव्या असतात. अथांग जलाशयात बुडालेल्या मनाला बागडणाऱ्या वाऱ्याचा स्पर्श पुरेसा असतो. कोणाच्या तरी सोबतीचे ओझे वाहत बसण्यापेक्षा अशा एकांतात सापडतो तोच खरा भासा असतो. या पाण्यामध्ये अनेक गोष्टी दडलेल्या असतील. मनामध्ये अनेक विचारांना रंगवत बसलो होतो. उगाचच साहित्यिक असल्यासारखे वाटत होते. इथे काही काळ घालवून पुन्हा शाळेकडे निघालो. शाळेमध्ये सरांनी एक छोटेखानी कार्यक्रम आखलेला.
Paayvata YouTube चॅनलतर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप होत आहे. तरी आपण प्रथम महेश दिल्ले सर यांचं आपण टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे पिशवी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय फणसे सर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचं देखील आपण हार्दिक असं स्वागत करायचं आहे. आणि आपल्या शाळेच्या बोर्डी शाळेच्या अंगणवाडी ताई त्या देखील आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचं देखील आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं. किती तारखेला तुम्ही मुलाखत आले? महिना झाला. महिना झाला. 18 जुलैपासून मुलाखत होती.
नाही, एक महिना झाला.
हा, एक महिन्यापूर्वी आपल्या ह्या बोर्डी गावाला महेश दिल्ले सरांनी एक अशी सहज एक विजिट दिली की बाबा फिरत फिरत आले, शाळेत आल्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांची हितगुज केली, त्यांच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत ते विचारून घेतल्या. आणि जाता जाता त्यांनी एक शब्द दिला की तुम्हाला जर काय असेल, काय वस्तू वगैरे काय अडचण असेल तर तुम्ही मला कळवा सर, मी तुम्हाला ते आणून देईन. तर बरोबर एक महिन्याने त्यांनी मला एक 8 दिवसापूर्वी पुन्हा फोन केला की सर सगळं साहित्य मी त्यांना, मुलं भिजत येत आहेत जात आहेत, त्यांना आपण काय करूया, रेनकोट देऊया. तर ते रेनकोट घेऊन दिलेल्या शब्दाला बरोबर त्यांनी काय केलेलं आहे, एक महिन्याने बरोबर हे केलेलं आहे. त्यांचं परत एकदा आपण त्यांचं स्वागत करूया.
गुलाबाचं फूल आणि नारळ देऊन काय करूया, सत्कार करूया.
कोणाली
आपल्या ह्याच्यामध्ये पण सर या कार्यक्रमाला आपल्या हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे आपण ठेवला आहे असे महेश सर यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आपल्या ह्या कार्यक्रमाविषयी बोलावे.
दोन शब्द बोलावं
नमस्कार सर्वांना. एक महिन्यापूर्वी मी बरोबर आलो होतो इकडे. आपली देवराई जी आहे ती पाहण्यासाठी खास आलो होतो आणि जाताना पाहिलं तर गावात कोणच दिसत नव्हतं मला. शाळेची मुलं काही बाहेर खेळताना दिसत होती, त्यांना पाहून शाळेमध्ये आलो. नंतर सर आतमध्ये बसले होते. की सरांशी बोलल्यानंतर असं समजलं की त्याच्यातली 2-3 मुलं तर वरतून डोंगरातून चालत येतात.
डोंगरातून येतात.
आता मी पण ग्रामीण भागात शिक्षण घेतले, त्यामुळे मला माहिती आहे ते कसं शिक्षण घेतात. आणि ते आपली कागदाची खोळ घेऊन आले होते. तर सरांना म्हटलं की काही माझ्या परीने मला काहीतरी करता येईल असं सांगा काहीतरी. तर सर म्हणले की रेनकोट टाकून देऊ शकतो त्यांना.
हा
तर आज बरोबर मागील बराच वेळ झाला, म्हणजे एक महिना झाला, पण मी वैयक्तिक कारणामुळे काही येऊ शकलो नाही. सरांनी पण वेळोवेळी म्हणजे पावसाचे अपडेट देत होते. मध्ये आपला ते रस्ता बंद झाल्यामुळे मला यायला मिळालं नाही.
हा, रस्ता बंद झाला होता.
सरांनी काल अपडेट दिली की रस्ता आता मागच्या हप्त्यात मला अपडेट दिली होती की रस्ता आपला व्यवस्थित चालू आहे सध्या, ते येऊ शकता.
पाऊस.
तर मी आज ते रेनकोट घेऊन आलो मुलांसाठी.
धन्यवाद सर.
हम्म.
टाळ्या वाजवा रे.
त्यांच्या हाताने.
एक एक जण घ्या, एक एक जण. नंतर खाली बस, आपण नंतर करू. ऐका की काय ना तिकडे बघा.
स्वरा राहिला.
खूप छान तुला आलाय बघ. स्वराय
एक आहे ना.
युवराज, युवराज एक राहिला.
युवराज एक राहिला ना, युवराजला द्या एक.
आता
धन्यवाद सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बस एक 5 मिनिटं फक्त.
खरंच मस्त आहे. काय होतं माहिती का, आमच्या इकडे 2 आणि 3 मुलं म्हणले ना की माणसं आम्हाला द्यायला काचकूच करतात.
आता ह्याचा पासवर्ड काढून
म्हणजे हे आमचं प्रत्यक्ष अनुभव आहेत आमचे. आम्ही प्रत्येक लोकांना सांगतो की अरे आमची पोरं एवढं लांब, तर एवढ्या लांबून पोरं यायचं म्हणजे आम्हाला नाही कळत धरणात जास्त पाऊस झाला काय झालं, एखाद्याचा पाय घसरला तर आम्ही काय करणार?
नाही नाही, पालक आले तरच त्यांना सांगितलंय, पालक आले तरच यायला सांगितलं. हे पडते चार मुलं एकदम लांब आहे, ते यायचं जायचं थोडं सोपं नाही.
पालकांना स्वतः सांगितलं घेऊन या म्हणून. का तर मी नेऊन सोडते नदीपर्यंत, तिथून पुढे मग ती जातात.
पुन्हा राहू दे ते.
हो, तिकडूनच येतात पोरं.
दप्तरात ठेवते.
आता एक म्हणजे 4 जोपर्यंत म्हणलं उघडा नाही पाऊस तोपर्यंत आणायचं नाही, कारण मी पण नदीच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ते येऊ शकत नाही.
कार्यक्रमानंतर सरांच्या आणि अंगणवाडी ताईंच्या आग्रहास्तव ताईंच्या घरी चहा आणि पोहे घेतले. हा छोटासा कार्यक्रम आणि चहा पाणी मला अजूनही अशी कामं करावी लागतील याची जाणीव करून देणारी. मुलांचा निरोप घेतला आणि पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला लागलो.
चला.